नमस्कार पाहुणे मंडळी आणि आमची ग्रामस्थ मंडळी वगैरे. वैभववाडीचे रावराणे माझ्या भावाच्या मुलीक बघू इलेले असत तेव्हा आता मुलगी दाखवतो, कार्यक्रम करूया.
तुमचं नाव काय?
संतोष राजाराम रावराणे.
रावराणे. गाव कुठला?
एडगाव.
बघ देवा गणपती गजानन महाराजा. फोडता बघा.
खूप मोठा मांड भरतो, लय मोठा भरतो मांड.
गणपती बाप्पा. नमस्कार सर्वांना, जय महाराष्ट्र. माझं नाव Chetan Raorane. अलग अलग ठिकाणी फिरत असतो आणि तिकडची माहिती माझ्या यूट्यूबच्या माध्यमातून मी देत असतो. आता मी आलो आहे, माझ्या गावी आलो आहे. हे बघा, हे मागे जे दिसतंय हे घर आहे माझं गावचं. काल रात्री कोकण कन्या पकडली, हे तिकीट वगैरे काय नव्हती, डायरेक्ट जनरलमधून आलो. एकदम भरपूर गर्दी होती. आता सकाळी आलो, 7-7:30ला आलो. गावी येण्याचं कारण म्हणजे भावाचा साखरपुडा आहे, तर त्यानिमित्ताने मी आणि माझी फॅमिली गावी आलो आहे. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला कोकणातील पारंपरिक साखरपुडा कसा असतो हे दाखवण्याचा प्रयत्न करीन. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सो सगळेजण तयारी करतायत, या आंघोळ विंघोळ सगळं नाश्ता बिष्टा सगळं चालू आहे. थोड्या वेळाने निघतील. मुलीच्या घरी असतो साखरपुडा. सो तोपर्यंत मी फ्रेश झालो आहे. तर मी पहिलं तुम्हाला आमचं गावचं महादेवचं मंदिर दाखवतो. ही आमची रामेश्वर वाडी. 14-15 घरं आहेत आमच्या वाडीमध्ये. आणि हा जो दिसतो आहे हा मुंबई कोल्हापूर हायवे जो कोकणातून जातो. इथे कोल्हापूर आहे आणि 70-75 किलोमीटर. हे आमचं महादेवचं मंदिर म्हणजेच रामेश्वराचं मंदिर. ही आजूबाजूला छोटी छोटी मंदिरं आहेत. ह्याला गावच्या भाषेमध्ये मूळ पुरुष म्हणतात. हे आमचं मूळ पुरुष.
मंदिराच्या पाया पडलं, तुम्हाला मंदिर दाखवलं. आता घरी चाललो आहे. आता बघूया या लोकांची तयारी कधी होते. तयारी सगळ्यांची झाली आहे आता हळूहळू, आता बाहेर पडतायत. ही गाडी गेली आहे आचरा येथे साखरपुडा आहे, तर 1.5-2 तास लागतात जायला. जाऊ दे. अरे
मग इथे मी पुढे बसतो.
गणपती बाप्पा. एक फोर व्हीलर गेली पुढे. आता ही 20-25 सीटर बस आहे. मला आणि आईला गाडी लागते म्हणून आम्ही मागून रिक्षातून येतोय.
जेवण बिवण सगळं तयार करून दिलेला. हे पण नाही हे करणार.
कणकवलीमध्ये आलोय. आचरा तिटा या ठिकाणी आपण आता आलोय. मंदिरामध्ये आलोय पाया पडायला सगळेजण.
प्रत्येक गावाचं एक ग्रामदैवत असतं, तसं इकडच्या गावाचं हे ग्रामदैवत आहे रामेश्वर. म्हणून ते साखरपुड्याच्या आधी इथे पाया पडायला आले सगळे.
पुढे लावा, पुढे सावलीत नेऊन लावा, चिंचेचं झाड आहे.
दुपारी 1:30 वाजता पोचलो, 2.5 तास लागले यायला. आता आल्या आल्या दुपार झाली आहे, सगळे सगळ्यांना जेवायला बसवतात.
नमस्कार पाहुणे मंडळी आणि आमची ग्रामस्थ मंडळी वगैरे. वैभववाडीचे रावराणे माझ्या भावाच्या मुलीक बघू इलेले असत, तेव्हा आता मुलगी दाखवतो, कार्यक्रम करूया.
दाखवूया. योग सांग तिका.
तिका येऊ बायला बोल.
पाहुण्यानं ही मुलगी पुढे राहा, पुढे राहा.
नूतन बाळकृष्ण सावंत. 12वी. एक भाऊ. हां, नर्सिंगला आहे दादरला.
मंडळी मुलगो बघितलात? ए काय ह्याचं नाव काय? नूतन. मुलगो बघितलं तुम्ही, मुलगी बघितलात? काय ती पसंती आता सांगा बैठकीत.
होय.
पसंती आहे ना? हा, मग पसंती हा. मग आता पुढचे विषय.
काय
तुमचं नाव काय?
संतोष राजाराम रावराणे.
रावराणे. गाव कुठला?
येडगाव.
येडगाव. तुम्ही नोकरी कुठे करता?
हा, प्रभादेवी.
प्रभादेवी. शिक्षण किती तुमचं?
15वी.
रवा मुंबईत
हो.
स्वतःची रूम आहे?
नाही, भाड्याने.
सर्व्हिसला?
प्रभादेवी.
तो नुसतं फोड नारळ पहिलो, मग बाकीचं काय तर बोल.
बघ देवा गणपती गजानन महाराजा, हे नूतन सावंत ह्या लेकराचो आज या ठिकाणी साखरपुडा असा. साखरपुड्या दिवशी तुका पहिला भरलेला फळ आंब्याचा पान इडो पान ठेवलेला असा, ता पावन करून घे. ह्या शुभ कार्याक ह्या आज साखरपुडा असा, त्यावेळी कसल्या प्रकारे व्यत्यय येता याची खबरदारी घे आणि दिलेल्या शब्दाप्रमाणे त्यांचं साखरपुड्याची कामगिरी परिपूर्ण करून घेण्यास तू राजी हो महाराजा.
त्याचप्रमाणे इथलो तू आज रामेश्वर महाराजा, आज तुका सुद्धा या स्थळावरून तुका भरलेला फळ आंब्याचा पान इडो ठेवलेला असा. नूतन सावंत ह्या लेकराचो आज साखरपुडो असा. साखरपुड्या दिवशी तुझी आठवण करता असत शुभ कार्यापर्यंत कसल्याही प्रकारे त्याका काय आडमेळ येता नाही किंवा कसली अडचण येता नाही. जशी आतापर्यंत रखवाली दिलंस तशी रखवाली दे. आणि ह्या लेकरू आज तुझ्या छायेखाली आज एवढी वर्ष वाढवलं असत, आज तू वैभववाडीच्या तिथल्या दैवताची अंधाराच्या मेळान समजूत घाल. ह्या लेकरू पुढे तुझ्या ताब्यात देता असव. कसल्याही प्रकारे आडमेळो असलो तर तू बाजू घटव आणि त्या लेकरांका जोडा असा त्यांका सुखी ठेव महाराजा.
रवळनाथ
त्याचप्रमाणे आज मूळ भूमिका त्यांची रवळनाथ, आज तुका सुद्धा या ठिकाणी भरलेला फळ आंब्याचा पान इडो पान ठेवलेला असा.
वायंगण
या लेकराचा आज शुभकार्य साखरपुडा असा.
काय काय तिथं मावळे होत पाहुणा पाहुणाही रवळनाथ मालदी.
ज्यावेळी शुभकार्यापर्यंत कसल्याही प्रकारे त्याका आडमेळ येता नाही याची खबरदारी घे आणि तू त्याची रखवाली कर आणि त्यांच्या साखरपुड्यात कसली व्यत्यय येता नाही याची खबरदारी घे आणि त्या लेकराचा साखरपुडा परिपूर्ण करून देण्यास राजी हो महाराजा.
मावळे पावनाई पावनाई मावळे
आज साखरपुडा आहे, त्या निमित्ताने तुझ्याकडे आज 12च्या राठीकडे मानपानाचा विडा काढलेला आहे, वरला अमृताचं फळ ठेवलेलं आहे. याप्रमाणे तू आज त्या लेकराच्या पाठीशी उभं राहून आज जे कार्य काय आहे ते सिद्धीस नेण्यासाठी तू समर्थ असून आज त्या लेकरांच्या पाठीशी उभं राहून त्यांची राखण रखवाली कर. जसं आईच्या माहेरचं पूर्ण तसं बाबाच्या माहेरचं करून त्यांची राखण रखवाली तू कर. मावळे वसाची समज देऊन आज या स्थळात आम्ही आज उभे राहून तुला काय नाम गाराणं घालतोय, तर तू आज या इसोड्या मारुजा तू आज समजून घे सर्व काही. आज रामेश्वर रवळनाथ तुलाही सांगणं करून पाहुणाही तुला याक मारतोय आम्ही. तू आज पाठीशी उभं राहून हे कार्य पूर्ण सिद्धी जाईपर्यंत या लेकरांची राखण रखवालीची जबाबदारी तू घेतली पाहिजे म्हणून मी आज जाब देतोय. तो माझा करून घेऊन यांच्या पाठीशी तू सदैव उभं राहून आज मशालीच्या मालकिनीची पण अंधार मेळातून समज दे. आज राठीची पूर्ण कुणाचाही चुकला असेल मानपान काढायचा तर तू आज मानपान समजून घेऊन आज त्या लोकांची काहीही चुकी अपराध असेल मुलाबाळांपासून कोणाची काय तर तू ते आज त्यांना पदरात घेऊन त्यांच्या राखण रखवालीवर सदैव त्यांच्या पाठीशी उभं राहा, सांभाळ कर, सुखी राख मारुजा.
बघ तू देवा रामेश्वरा महाराजा, हे ह्याच्यात रावराणे ह्या लेकर आज या ठिकाणी साखरपुड्या दिवशी हजर असत आणि तुझी आठवण या भूमीतून तू आता तुझ्याजवळ करत असत.
रावराणे
या ठिकाणी तुका भरलेला फळ ठेवलेला असा ता पावन करून घे. यांच्या साखरपुड्यात यांच्या शुभ कार्यापर्यंत कसल्या प्रकारे व्यक्त्या त्यांची खबरदारी घे आणि त्यांचा जो काय साखरपुड्याचा काय आरंभलेले कार्यक्रम परिपूर्ण देण्यास राजी हो. त्यांच्या हातून चूक काय अपराध झाले असेल तर माफ कर महाराज.
हो
फोडता बघा बघा तर बोलावून कसं दुखलो आमचं.
हा एकानच घ्या कोणतरी.
ते भरते ओटे आत ओटी भरते.
लाडू नाही देऊ चांगले.
हा त्यांनी पिशवी ठेवला ना आणि वाटूक लागलो. अरे एक तरी
हा.
खाली बसताय तुम्ही.
हे फळ घेऊ काय होता. तुम्ही मला घालू नको, ते ह्या केलं ना.
एकमेकांकडे बघा, एकमेकांकडे बघा, एकमेकांकडे बघा.
पंप लावलं आकडी करू.
एक मिनिट. बघ तिच्याकडेच बघ, इकडे नका बघा कॅमेरा.
काय शे हो त्यांनी फोडलंय.
तू आता मदत करा त्यांना.
हा मदत कर.
माझे जास्त बांधलेली वाटत.
नाही नाही, तुझा नाही, त्याचाच जाम बांधलेला नाही. तू सोडलं नाही बरोबर. 4 किलो 5 किलो साखर आणलेली. हात खाल.
तर साखरपुडा संपलेला आहे. आता सगळेजण आपापल्या घरी जातील. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कोकणातील पारंपरिक साखरपुडा कसा असतो हे दाखवण्याचा प्रयत्न केला. तुमच्या इथे साखरपुडा कसा असतो, कुठल्या विधी असतात ते कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra. भेटू लवकरच.